काय म्हणताय, शेवग्याची आमटी तुम्ही केलेली व्यवस्थित होत नाही? तर ही रेसिपी नक्की पहा. ही भाजी केली की चपाती, भाकरी आणि भाताबरोबर देखील खाऊ शकता. त्यामुळे इतर कोणतीही भाजी करण्याची गरज नाही. झटपट ही रसरशीत अशी आमटी करू शकता. आणि ही आमटी करण्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक आज आपण वापरणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वात प्रथम कढईमध्ये अर्धा पळी तेल टाकून ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये 6 शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून ते स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये टाकावेत.
आता मध्यम आचेवरती या शेवग्याच्या शेंगांना आपण हलकासा डाग येईपर्यंत या शेंगा तेलामध्ये छानपैकी भाजून घेणार आहोत. आमटी करण्यापूर्वी अशा प्रकारे शेंगा भाजून घेतल्यामुळे आमटीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे हे स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे शेंगांना छान डाग आलेला दिसत आहे. आता आपण ह्या शेंगा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. शेंगा छानपैकी परतून झाल्यानंतर आता त्याच कढईमध्ये साधारणपणे सव्वा पोळी मी तेल ओतून घेतलेले आहे. तेल तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 4 ते 5 ठेचलेला लसूण टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेऊयात. लसूण हलकासा लालसर व्हायला लागला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून तो देखील हलकासा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही रसरशीत आणि झणझणीत अशी शेवग्याची आमटी तयार होते. कांदा हलकासा लालसर झाल्यानंतर एका मोठ्या टोमॅटोच्या मोठ्या केलेल्या फोडी टाकून व्यवस्थित परतून घेऊयात. आता टोमॅटो हलकासा मऊ पडण्यासाठी कढईवरती झाकण ठेवून फक्त 2 मिनिटं एक वाफ काढून घेऊयात. तर 2 मिनिटांनंतर टोमॅटो देखील छान इथं मऊसर झालेला आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, एक छोटा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, 1 ते 1.5 चमचा काळं तिखट. आता काळं तिखट नसेल ना तुम्ही ठेवणीतील कोणताही यामध्ये मसाला टाकू शकता. आमटीला छान कलर येण्यासाठी साधारणपणे 1 ते 1.25 चमचा लाल बेडगी मिरची पावडर, आता हे सर्व मसाले टाकून व्यवस्थित परतून घेऊयात. आता परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा तास जवळपास पाव वाटी भिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेऊयात. तुरीची डाळ टाकायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी मुगाची किंवा मटकीची डाळ टाकली तरीही चालेल, परंतु तुरीची डाळ टाकल्यामुळे ह्या आमटीला खूप छान टेस्ट तरी येतेच आणि आमटी दाटसर होण्यास देखील खूप मदत होते. तुरीची डाळ टाकून व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे एक वाटी गरम पाणी टाकून आपण हे डाळ छान पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता कढईवरती झाकण ठेवून छानपैकी 5 ते 6 मिनिटं डाळ शिजवून घेऊयात. डाळ देखील हलकीशी मऊ पडल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊयात. शेवग्याच्या शेंगा डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 2 चमचे भाजलेला दाण्याचं कूट आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. आमटी कितपत पातळ हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी ओतून घ्यावे. गरम पाणी ओतल्यामुळे भाजीला कलर देखील खूप सुंदर असा येतो आणि छान मऊसर अशी भाजी शिजली देखील जाते. त्यामुळे अवश्य कोणतीही आमटी करताना त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करावा. साधारणपणे मी 1 ग्लास यामध्ये गरम पाणी ओतून घेतलेले आहे. आता मध्यम आचेवरती आपण 10 ते 12 मिनिटं शेवग्याच्या शेंगा आणि डाळ पूर्णपणे शिजेपर्यंत ही आमटी शिजवून घेणार आहोत. तर 12 मिनिटांनंतर पहा छानपैकी ही त्या आमटी शिजलेली देखील आहे आणि कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. तर आमटीमधील शेवग्याची शेंग आणि डाळ देखील छान मऊसर अशी शिजलेली दिसत आहे. आता आमटी शिजल्यानंतर त्यामध्ये एक छोटा गुळाचा खडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून या ठिकाणी झटपट आणि चविष्ट अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही आमटी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये शेवग्याची आमटी तयार होते. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलच्या घंटीमुळे मी जेव्हा रेसिपी अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.